नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आदित्यच्या काळजीपोटी सागर आणि मुक्ता मिहीरच्या घरी आलेले असतात. तर आता मिहीर सागर आणि मुक्ताला म्हणू लागतो, दादूस आणि वहिनी तुम्ही इथे केव्हाही येऊ शकता, कारण जेवढं हे घर आमचं आहे तेवढंच तुमचंही आहे. असं म्हणत आता मिहीरने सागर आणि मुक्ताला आदित्यला भेटायला येण्यासाठी पूर्णपणे परवानगी दिलेली असते. आता हे सर्व काही सावनी पाहत असते. तर कोमल सागर आणि मुक्ताला म्हणू लागते, दादूस आणि वहिनी तुम्ही आलाच आहात तर आता जेवून जायचं, मी तुमच्यासाठी काहीतरी बनवते. तर कोमल मिहीरला म्हणते, अहो माझ्या माहेरची माणसं आली आहेत, त्यांची नीट काळजी घ्यायची हा. आता कोमलचं हे बोलणं ऐकून सागर म्हणू लागतो, खरंच हे शेंडेफळ केव्हा मोठं झालं काही कळालंच नाही. असं म्हणत आता सागर कोमलची मस्करी करत असतो. तर कोमल म्हणते, दादूस हे काय चाललंय? असं म्हणत आता सगळ्यांची मज्जा मस्ती चालू असते. परंतु इकडे मात्र सावनीचा चांगलाच जळफळाट होत असतो. सावनी म्हणू लागते, काही करून या मुक्ताला आदित्यपासून दूर करायला हवं. आदित्यच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी ही मुक्ता आता पुन्हा एकदा इथे आली आहे. परंतु मी काहीही झालं तरी माझ्या आदित्यला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. आता मलाच काहीतरी करावं लागेल. असं म्हणत आता सावनी खोकण्याचं नाटक करत समोर येते. आता आदित्यला सावनीची काळजी वाटू लागते. तर त्याचवेळी सावनी म्हणू लागते, मला पाणी हवं आहे. आदित्य पाणी देण्यासाठी उठणार तर मुक्ता म्हणते, थांब आदित्य बाळा, तू खाऊन घे बरं, मी पाणी घेऊन येते. असं म्हणत आता मुक्ताही सावनीची काळजी करण्याचं नाटक करते आणि मुक्ता सावनीला म्हणू लागते, सावनी अगं इथे निवांत बस, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. आणि मुक्ताही पाणी आणण्यासाठी जाते. सावनीला मात्र राग येत असतो. आता काय करावं याचा सावनी विचार करत असते. तर आता सावनी आदित्यच्या बाजूला जाऊन बसते आणि म्हणते, आदित्य बाळा, अरे तू माझ्या बाजूला असलास ना की मला खरंच खूप बरं वाटतं. त्याचवेळी मुक्ता आता सावनीसाठी पाणी घेऊन येते. आता सावनीला धडा शिकवण्यासाठी मुक्ताने चांगलंच गरम पाणी आणलेलं असतं. आता ज्यावेळी सावनी ग्लासला हात लावते त्यावेळी तिला चांगलाच चटका बसलेला असतो. तर सावनी म्हणू लागते, हे तर गरम पाणी आहे. मुक्ता म्हणते, हो अगं तू जर गरम पाणी प्यायलीस तरच तुला बरं वाटणार आहे. आधी बाळा सांग बघू तुझ्या मम्माला हे गरम पाणी प्यायला. तर आदित्य सावनीला म्हणतो, मम्मा अगं पी ना. आता सावनी ज्यावेळी पाणी प्यायला घेते त्यावेळी पाणी हे चांगलंच खारट असतं, त्यामुळे सावनीला काही पाणी पिता येत नाही. सावनी म्हणते, हे तर खारट पाणी आहे. तर मुक्ता सावनीला म्हणते की हो, मी तुझ्यासाठी खारट पाणीच आणलं आहे, कारण तुला लवकरात लवकर बरं वाटावं, आदित्यची काळजी घेता यावी यासाठी मी तुझ्यासाठी असं पाणी बनवून आणलं आहे, तू पिऊन घे बरं. परंतु सावनीच्या काही पाणी घशाखाली उतरत नसतं. तर आदित्य म्हणतो, मम्मा अगं हो ना, मुक्ता आंटी अगदी योग्य बोलत आहेत, तू पाणी पिऊन घे. असं म्हणत आता जबरदस्तीने मुक्ता ते पाणी सावनीला प्यायला लावते.
सावनी पाणी पित असते. त्याचवेळी मुक्ता सावनीला म्हणू लागते, सावनी अगं तू कितीही नाटक कर, परंतु ही मुक्ता तुला पुरून उरेल. आता मात्र सावनीला चांगलाच धक्का बसतो. तर दुसरीकडे आता सावनी आराम करत असते आणि नाटक करत आदित्यला म्हणते, आदी बाळा तू मला कधी सोडून जाऊ नकोस हा, तू माझ्यासोबतच असशील ना, असं म्हणत ती आदित्यचा हात हातात घेते. परंतु आदित्य मात्र काहीच प्रत्युत्तर करत नाही. आता आदित्य असा शांत राहतो आणि म्हणूनच सावनीच्या मनात शंका येते की हा मुलगा आपल्यासोबत राहील ना. तर सावनी मनाशीच म्हणते, हा तर काहीच बोलत नाही आहे, आता आडूडाणूड बोलण्यात काहीच अर्थ नाही, मला याला स्पष्ट सांगावंच लागेल. तर सावनी आदित्यचा हात हातात घेत आदित्यला म्हणते, आदित्य बाळा अरे मी तर तुझ्याशिवाय राहू शकत नाही, परंतु उद्या कोर्टात तुला विचारलं जाईल की तुला कोणासोबत राहायचं आहे, तेव्हा आदित्य बाळा सांगशील ना तू त्या सगळ्यांना की मला मम्मासोबत राहायचं आहे, मी मम्मासोबतच राहणार आहे. परंतु आदित्य काहीच बोलत नाही. सावनी आदित्यची काळजी करण्याचं नाटक करते आणि आदित्यकडून प्रॉमिस घेण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आदित्य काहीच बोलत नसल्यामुळे सावनीला मात्र काहीच कळत नसतं. सावनी पुन्हा पुन्हा आदित्यला विचारत असते, आदित्य तू माझ्यासोबत राहशील ना? परंतु आदित्य काहीच बोलत नाही आणि त्याचवेळी त्या ठिकाणी मुक्ता येते आणि आदित्यला विचारते, आदित्य बाळा तुला जेवण आवडलंय ना? तेव्हा मात्र आदित्य बोलतो आणि म्हणतो की हो, मला जेवण खूप आवडलं आहे. तर आता मुक्ता आदित्यला म्हणते, आदित्य मी तुला केसांची चंपी करून देऊ का? तर आदित्य खुश होत म्हणतो की हो. आता मुक्ताही केसांची चंपी करतच आदित्यला म्हणते, आदित्य बाळा तुला गोष्ट ऐकायची आहे का? तर आदित्य म्हणतो की हो. तर मुक्ता म्हणते, आज मी तुला एक खूप छान गोष्ट सांगणार आहे. असं म्हणत आता मुक्ता गोष्टीचं नाव सांगते, चतुर बगळा. तर आता आदित्य विचारतो काय? तर मुक्ता म्हणते की हो, चतुर बगळा. आता मात्र सावनी ही ती गोष्ट ऐकत असते. मुक्ता आदित्यला म्हणू लागते, एक तळं असतं आणि त्या तळ्याजवळ बगळा आलेला असतो, कारण बगळ्याला खूप भूक लागलेली असते, परंतु तळ्यात पाणी भरपूर असल्यामुळे त्याला काही भूक भागवता येत नाही आणि म्हणूनच तो एका झाडावर जाऊन बसतो आणि ते झाड तळ्याकाठीच असतं. आता त्या झाडावर बसूनच बगळा विचार करत असतो, काय करू, मला तर भूक लागली आहे, परंतु मला तर काहीच करता येत नाही, परंतु आता काही करून आपली भूक तर भागवावीच लागेल असा बगळा विचार करू लागतो. त्याचवेळी बगळ्याला आता तळ्यामध्ये असणारे भरपूर सारे मासे दिसतात, परंतु माशांना पकडावं तरी कसं हा विचार बगळ्याच्या मनात येतो आणि म्हणूनच बगळा आता एक शक्कल लढवतो. तो त्या तळ्यामध्ये जातो आणि मेडिटेशन करण्याचं नाटक करतो आणि त्याचवेळी काही मासे त्याच्या आजूबाजूला येतात, परंतु ते घाबरलेले असतात. तर बगळा त्यांना म्हणू लागतो, घाबरू नका, मी काही तुम्हाला खाणार नाही, मी तर मेडिटेशन करत आहे. तर आता आदित्य विचारू लागतो, परंतु आता हा बगळा त्याची भूक कशी भागवणार? मुक्ता म्हणते, तीच तर खरी गंमत आहे, कारण ज्यावेळी बगळा मेडिटेशन करत असतो त्यावेळी तो त्या माशांची मनं जिंकून घेतो. असे अनेक दिवस तो करत असतो. प्रत्येक दिवशी तो येऊन मेडिटेशन करत असतो आणि कोणालाच खात नाही आणि म्हणूनच माशांचा त्यांच्यावर विश्वास बसतो.
आणि म्हणून माशांनाही खात्री पटते की हा बगळा आपल्याला खाणार नाही आणि तेही बगळेदादाच्या आजूबाजूला येऊ लागतात. आता त्याचवेळी बगळा त्यांना सांगू लागतो की एका तळ्यामध्ये भरपूर सारं पाणी आहे आणि मी जर तुम्हाला तिथे घेऊन गेलो तर तुम्हीही खूप खुश व्हाल. तर आता आदित्य मुक्ताला प्रश्न करत म्हणतो, परंतु मला एक सांगा मुक्ता आंटी की आता तो बगळा माशांना घेऊन तरी कसा जाणार? मुक्ता म्हणते, हा तर असतो चतुर बगळा, त्याला वाटत असतं की आपणच हुशार आहोत आणि तो माशांना म्हणू लागतो की मी तुम्हाला एक दोन चार असं करून चोचेत पकडून त्या तळ्यामध्ये घेऊन जाईल, हळूहळू सगळ्यांनाच घेऊन जाईल. आता बगळ्यावर विश्वास असल्यामुळे ते मासेही तयार होतात. आता बगळा त्यांना चोचेत पकडतो आणि उंच डोंगरावर घेऊन जातो. आता ही कथा सावनीही ऐकत असते आणि सावनी मनाशीच म्हणते, या गोष्टीतील चतुर बगळा मीच तर नाही आहे ना, असं म्हणत आता सावनी मुक्ताकडे पाहत असते. तर आता मुक्ता आदित्यला पुढे म्हणू लागते, तो बगळा ज्या माशांना चोचेतून घेऊन जातो त्यांना तर उंच डोंगरावर जातो आणि खाऊन टाकतो. तर आता आदित्य म्हणतो, का? परंतु त्या बगळ्याने असं का केलं असावं? तर मुक्ता म्हणू लागते, स्वतःची भूक भागवण्यासाठी, स्वतःचा स्वार्थीपणा सिद्ध करण्यासाठी. तर मुक्ता आदित्यला म्हणते, या गोष्टीने एवढंच लक्षात घ्यायला हवं की कोणावरही असा आंधळा विश्वास नाही ठेवायचा. आपण जर कोणावर असा विश्वास ठेवला तर कुठलीही व्यक्ती आपला विश्वासघात कधीही करू शकते, कारण सर्वच माणसं सारखी नसतात. आता मात्र सावनी रागानेच मुक्ताकडे पाहत असते. तर आदित्यलाही ही गोष्ट ऐकायला खूप आवडत असते. तर मुक्ता पुढे म्हणते, असेच सारखे प्रत्येक दिवस घडत असतं. प्रत्येक दिवशी तो बगळा चार पाच माशांना चोचेतून घेऊन जात असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सागर मुक्ताला पाहतो. आता मुक्ता आदित्यची एवढी काळजी घेत आहे ते पाहून सागरला आनंद तर झालेला असतो, परंतु तो खूप टेन्शनमध्येही असतो. तर मिहीर विचारतो दादूस, अरे काय झालंय, तू एवढा टेन्शनमध्ये का दिसत आहेस? मला माहीत आहे हे सगळं काही सावनी नाटक करत आहे आणि या नाटकाला आदित्य बळी पडत आहे. खरंच या सावनीचं काय करावं काहीच कळत नाही. सागर म्हणतो, मिहीर आपण काहीच करू शकत नाही, कारण तुला तर माहीतच आहे कुत्र्याचं शेपूट नळीत जरी घातलं तरी ते वाकडंच असतं. तर मिहीर म्हणतो, हो, आणि सावनी तशीच आहे आणि आता त्या हर्षवर्धनची मदत घेत आहे आणि मुक्तावहिनीने हर्षवर्धनला मारल्यामुळे तिचा बदला घेण्यासाठी हर्षवर्धन या सावनीला मदत करत आहे. काय करावं काहीच कळत नाही. सागर म्हणतो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उद्या कोर्टामध्ये आदित्यला बोलावलं जाईल आणि तेथे त्याला विचारलं जाईल की तुला कोणासोबत राहायचं आहे. परंतु सावनीच्या या नाटकामुळे आदित्यच्या मनावर परिणाम नको व्हायला आणि आदित्य सावनीसोबत राहण्यासाठी होकार देईल याच गोष्टीची भीती वाटत आहे. त्या अगोदरच सावनीचा खरा चेहरा आदित्यला कळायलाच हवा आणि म्हणूनच आता सागर विचार करत असतो. तर मिहीर विचारतो, दादूस नक्की तुझ्या मनात काय विचार चाललाय?
तर दुसरीकडे पाहायला मिळतं आदित्य मुक्ताला म्हणतो, परंतु आता या माशांना वाचवणार तरी कोण? मुक्ता म्हणते, घाबरू नकोस आदित्य, कारण त्या माशांना वाचवण्यासाठी त्या तळ्यामध्ये एक खेकडाही असतो आणि तो खेकडा विचार करतो, त्याच्या मनात शंका निर्माण होते आणि म्हणूनच तो बगळेदादांना म्हणतो, बगळेदादा की आता मलासुद्धा त्या तळ्यात जायचं आहे. आणि म्हणूनच आता तो बगळ्याच्या मानेवर बसतो आणि तळ्यात घेऊन जायला सांगतो. परंतु आता बगळा आपल्याला कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात आहे हे लक्षात येताच लगेच खेकडा त्याची मान पकडतो आणि म्हणतो, तू आत्ताच्या आत्ता मला तळ्याच्या दिशेने घेऊन जा. आणि ज्यावेळी बगळा त्याला तळ्याच्या दिशेने घेऊन जातो आणि उतरतो त्यावेळी मात्र आता खेकड्याने त्याची मान पकडून त्याला चांगलंच मारलेलं असतं आणि त्यानंतर घडलेला सर्व प्रसंग तो इतर माशांना सांगू लागतो. तात्पर्य काय तर कोणावरही आंधळा विश्वास ठेवायचा नाही, कारण सर्वच माणसं सारखी नसतात आदित्य. असं म्हणत आता मुक्ताने आदित्यला प्रत्येक माणसाचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण विचार करायला हवं हे पटवून दिलेलं असतं. आता मात्र सावनीला खूप राग आलेला असतो, तर आदित्य झोपी गेलेला असतो. तर मुक्ता तिथून जात असताना सावनी मुक्ताला म्हणू लागते, या गोष्टीचं तात्पर्य मला चांगलंच कळालं आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या कोर्टात आदित्य माझ्या बाजूने असेल आणि उद्या कोर्टात मीच केस जिंकणार आहे. मुक्ता हसू लागते तर सावनी म्हणते, उद्या मीही अशीच हसणार आहे. मुक्ता म्हणते, हाच तर तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये असणारा फरक आहे. तुला उद्या केस जिंकायची आहेत, परंतु मला माझ्या मुलांची मनं जिंकायची आहेत, त्यांना सत्य पटवून द्यायचं आहे. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आदित्य लहान आहे आणि त्याचं लहानपण त्याच्यापासून तू हिरावून घेऊ शकत नाहीस. आणि हो सावनी, उद्या कोर्टात न्याय होणार आहे, परंतु सत्याचा होणार. असं म्हणत आता मुक्ता सावनीला चांगलीच प्रतिउत्तर देते आणि तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आता मुक्ता सागरला म्हणू लागते, सागर आदित्य झोपला आहे, आता आपण निघूया. असं म्हणत आता सागर आणि मुक्ता तिथून निघून जातात. तर दुसऱ्या दिवशी सावनी आता आदित्यला घेऊन कोर्टात निघालेली असते. आता सावनी जात असतानाच तिथे हर्षवर्धनला फोन करू लागते आणि विचारत असते की तू कुठे आहेस. तर दुसरीकडे आदित्यच्या मनात मात्र विचार चालू असतो, एकीकडे आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या मुक्ता आंटी, तर दुसरीकडे आपली जन्मदाती आई. या पेचातच आदित्य अडकलेला असतो. आदित्यला सावनीसोबत घालवलेले प्रत्येक क्षण आठवतात, तर आपल्यासाठी आपलेच वडील वेश बदलून आलेले असतात, ते सर्व प्रसंग आदित्यच्या डोळ्यासमोर येतात. तर एकीकडे आदित्यच्या डोळ्यासमोर येतं त्याचं कोळी कुटुंब, त्याच्या बहिणीचं म्हणजे सहीचं हसणं रुसणं हे सर्व क्षण त्याच्यासमोर येतात. तर मुक्ता आंटीने भरवलेला प्रेमाचा घास, तर इकडे सावनीचं आजारपण, मुक्ता आंटींच्या मनात असणारी आपली जागा आणि त्यांना आपल्याबद्दल असणारं प्रेम हे सर्व काही आदित्यला आठवत असतं. तर सावनीने आपल्याला सांगितलेलं असतं की मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. हे सर्व क्षण आदित्यला आठवत असतात आणि आदित्य विचार करत म्हणतो की मी काय करू, मला काहीच कळत नाही. माझ्या मम्माचं, माझ्या पप्पांचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. मुक्ता आंटीही माझ्यावर प्रेम करतात. मग मी नक्की काय करू? मी कोर्टात नक्की काय सांगू की मला कोणासोबत राहायचं आहे? तर त्याचवेळी हर्षवर्धन आलेला असतो. सावनी विचारते किती वेळ? तर हर्ष विचारतो आदित्य कुठे आहे? तर आता सावनी इकडे तिकडे आदित्यला पाहू लागते. तर त्यानंतर ज्यावेळी ती सावनी आदित्यला पाहते त्यावेळी म्हणते आदित्य चला आपल्याला कोर्टात जावं लागेल. तर त्याचवेळी आता मुक्ता, सागर आणि इंद्राताई त्या ठिकाणी आलेले असतात. आता हर्षवर्धनला पाहून इंद्राताई म्हणतात आला सहा फुटी बैल. तर त्यानंतर मुक्ता आदित्यला विचारते आदित्य बाळा तू कसा आहेस? तर आदित्य म्हणतो मी अगदी ठीक आहे. आता मुक्ताच्या डोळ्यातील ते प्रेमळ अश्रू पाहून आदित्यलाही खूप वाईट वाटतं. तर इंद्राताई मनाशीच म्हणतात ही तर एका खड्ड्यात अशी पडायला हवी की उठताच यायला नको, म्हणजे माझ्या मुक्ता आणि सागरच्या डोक्याचा ताप तरी जाईल. तर इकडे सावनी नाटक करत मुक्ताला म्हणू लागते सागर आणि मुक्ता तुम्ही असे का वागत आहात मला नाही माहीत. या अगोदरसुद्धा तुम्ही ती सईची कस्टडी तुमच्याकडे घेतली, परंतु आता माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे. देव माझ्या बाजूने नक्कीच कौल देईल आणि माझा आदित्य मला मिळेल. आता सावनीची ही नाटकं पाहून मुक्ताला मात्र खूप राग आलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जज साहेब आदित्यला विचारतात आदित्य बाळा तुला कोणासोबत राहायचं आहे? तर आदित्य विचार करू लागतो. आदित्य मनाशीच म्हणतो मला तर पप्पांसोबत राहायचं आहे, मुक्ता आंटींसोबत राहायचं आहे, परंतु मम्मा मम्माही माझ्यावर जीवापाड प्रेम करत आहे आणि मी नसताना मम्माला काही झालं तर? तर इकडे मुक्ताच्या डोळ्यातही अश्रू असतात. आदित्यच्या उत्तराची मुक्ता वाट पाहत असते. तर आदित्य काही बोलणार, सर्वांचेच लक्ष आदित्यकडे वेधलेले असतात. आता आदित्य नक्की कोणाचं नाव घेईल? तो मुक्ताजवळ जाईल की सावनीच्या नाटकाला फसून सावनीजवळ त्याची कस्टडी जाईल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.